मी संगीताताईची माफी मागतो असा मी आज थंबनेल पाहिला आणि जरांग्या तू येरवडा जेलमध्ये जा असा थंबनेल पाहिला. जरांगे पाटलांच्या चेहऱ्यापुढं असं हे लावलेलं आणि त्याच्यात मी संगीताताईची माफी मागतो. इकडं स्वतःच्या पुढं थंबनेल लावलेला आणि त्याच्या पुढं फोटो लावलेला आणि त्याच्या पुढं असं काहीतरी गोल आळं करून त्याच्यात जरांग्या तू येरवडा जेलमध्ये जा. आता मला थोडा आश्चर्याचा धक्का बसला, जसं तुम्हाला पण धक्का बसला असेल की जरांगे पाटलाने कधी ह्या बाईची माफी मागितली? कारण जरांगे पाटलाने माफी मागण्यासारखं चुकीचं ह्या बाईविषयी काही केलेलंच नाही. कारण ही बाई जरांगे पाटलांच्या नावानं एवढं भुंकत राहते, भुंकत राहते, भुंकत राहते, तरी पण जरांगे पाटील हिला किंमत देत नाहीत. कारण जरांगे पाटील म्हणतात ह्या त्या लायकीचीच नाही, ही त्या लायकीची नाही. पण जरांगे पाटील छत्रपती शिवरायांचे खरे मावळे आहेत, म्हणून ते बाया माणसाला गलिच्छ भाषेत बोलत नाहीत. आता ह्या बाईला सवय आहे कमरेच्या खालच्या भागावर बोलायची. एखाद्या बाईनं जर वैचारिक भांडण मांडलं तर त्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवायची, ह्या बाईला ती घाण सवय आहे. मग मी ती थोडं थंबनेल पाहिलं, मला आश्चर्य वाटलं. म्हटलं जरांगे पाटलांनी काही लाईव्ह फिव घेऊन मागितली असेल कदाचित, जर एखाद्या कार्यकर्त्यानं कुणी काही छेडाछेड केलेली असेल तर मागितली असेल, थोडा डाऊट आला. मग मी त्या व्हिडिओवर गेले आणि पाहिलं, म्हणलं चला बघूयात जरांगे पाटलांनी माफी कधी मागितली. मी संगीताताईची माफी मागतो. मी आता हे येड्याचा बाजार आहे ना, स्वतःच स्वतःच्या व्हिडिओला असं काहीतरी थंबनेल ठेवायचं म्हणजे एक नंबरची खोटारडी बाई हे फक्त मला सिद्ध करायचंय. तो व्हिडिओ पूर्ण बघा, तो व्हिडिओ मला सांगा लाईव्हचा अर्थ काय होतो. स्पष्ट मत लाईव्ह, लाईव्ह म्हणजे चालू असणारा, सध्या जी चालू आहे, चालू घडामोडी दाखवणे, त्याला काय म्हणतात? लाईव्ह प्रोग्राम दाखवणे, लाईव्ह. आता ही व्हिडिओ मी पाहावा म्हणलं तर तो व्हिडिओ 8 दिवसाखाली जेव्हा त्या बाईनं मी आत्महत्या करणार म्हणून धमकी दिली ती, आणि काय तो फडणवीस साहेबांना मला श्रद्धांजली रूपात ही वाहा म्हणून जेव्हा धमकी दिली, त्याच्या दुसऱ्या दिवशी तिनं व्हिडिओ बनवला की, आणि मग तिचा तोच व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर, त्या चॅनलवर काय माहिती आहे का, जरांगे गिदाड खातो काहीतरी ती थंबनेल टाकलेलं आहे की जरांगे मेलेलं गिदाड शोधतो, संगीता काहीतरी ही आहे, काय वाघीण आहे का काहीतरी गरुड आहे, गरुड आहे असं काहीतरी थंबनेल आहे दुसऱ्या अकाउंटला. तो व्हिडिओला आता झाला असेल कमीत कमी 7-8-9 दिवस तिनं आत्महत्येची धमकी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ तिनं करून टाकला कुठल्या त्या चॅनलवर. आणि तोच चॅनल ही सॉरी तोच व्हिडिओ ज्या चॅनलचं लाईव्ह स्पष्ट मत आहे, नाव आहे. आता लाईव्ह म्हणजे चालू घडामोडी दाखवणं, म्हणजे ह्या बाईची बुद्धी किती गुडघेत मेंदू आहे ते दाखवते. लाईव्ह म्हणजे चालू घडामोडी दाखवणं, तर त्या ह्याचं नाव आहे लाईव्ह. पण जो व्हिडिओ 8 दिवसाखाली दुसऱ्या चॅनलवर टाकलेला आहे त्याचं थंबनेल जरांगे गिदाड मेलेलं गिदाड शोधतो आणि ही काय गरुड का घार काय असेल ते असो, ती थंबनेल त्या अकाउंटला आहे. आणि ह्या अकाउंटला थंबनेल काय टाकलंय, तर मी संगीताताईची माफी मागतो आणि जरांग्या तू येरवडा जेलमध्ये जा, थंबनेल ही आहे. पण त्या थंबनेलच्या खालचा व्हिडिओ कोणता आहे माहिती आहे? जो व्हिडिओ त्या चॅनलवर टाकला होता की जरांग्या मेलेलं गिदाड शोधतो, तोच व्हिडिओ फक्त इकडं टाकलाय, तोच व्हिडिओ, काहीच बदल नाही, तोच व्हिडिओ. आता ह्या चॅनलचं नाव लाईव्ह आहे आणि तोच व्हिडिओ तिकडं वेगळं थंबनेल 8 दिवसाखाली व्हिडिओ येतो आणि तोच व्हिडिओ इकडं दुसरं थंबनेल. मला आश्चर्य वाटलं, म्हणलं जरांगे पाटलांनी माफी, कारण जरांगे पाटील कधीच कोणत्याच बायकांविषयी वाईट बोलले नाहीत, तर जरांगे पाटलांनी माफी कधी मागितली? कारण आणि जरांगे पाटलांनी जर माफी मागितली असती तर सगळीकडं म्हणजे माझीच लाल काय तरी ते मला एकदा महाराजांनी असंच मी कीर्तनात ऐकलं होतं, मी लय शहाणा आणि मला लय माना, ही पद्धत आहे बाईची. आता हे असं कोण म्हणत नाही की म्हणजे स्वतःला समाधान मिळवती बरं का, जरांगे पाटील माफी मागत नाहीत, हिच्याविषयी काय बोलत नाहीत, मग स्वतःला समाधान कसं मिळवायचं की जरांगे पाटला नाही, मी संगीताताईची माफी मागतो. हा व्हिडिओ कोणता? 8-10 दिवसाखाली जरांगे घा मेलेले गिदाडं खातो शोधतो ही व्हिडिओ आणि तोच व्हिडिओ इकडं टाकला, त्याला फक्त थंबनेल वेगळं दिलं, थंबनेल वेगळं, व्हिडिओ तोच. त्याच्यात जरांगे पाटलांनी माफी मागितलेलं नाही, काही नाही. त्या व्हिडिओवर गेलं आणि आपण तर वाटते काय येड्याचा बाजार आहे, उलट ह्याच्यात तर ही जरांगे पाटलांना शिव्या देते, जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्याला शिव्या देते, आणि कुठं मागितली जरांगे पाटलांनी माफी? आता व्हिडिओचं नाव बघा तुम्ही, व्हिडिओचं नाव आहे स्पष्ट मत लाईव्ह आणि ह्यामध्ये कुठंच लाईव्ह काही दाखवलं जात नाही. आधी इकडल्या अकाउंटला व्हिडिओ येतात, तिकडल्या अकाउंटला व्हिडिओ आले की नंतर इकडं. आता ती व्हिडिओ येण्याचे एक कारण सांगते. आत्ता एक व्हिडिओ आहे की बायकांनी नवऱ्याचं नाही ऐकलं पाहिजे, नवऱ्याच्या दाबात नाही राहिलं पाहिजे, बायकांना नवऱ्यानं थोडं काय बोललं की सोडून दिलं पाहिजे. त्या व्हिडिओला लाईक किती येतो? आणखीन एक दुसरा कुठला तरी व्हिडिओ असाच आहे पर साध्या गोष्टीवर, त्याला बी 34 का काय लाईक आहेत. जी बाई मला नावं ठेवत होती ना की बघा तिला व्ह्यूज किती आहेत, लाईक किती आहेत, का तर मी कुणावर टीका करत नव्हते. एक मी माझं मत मांडत होते सासूवर सुनावर, जी माझे वैचारिक विचार होते ते मांडत होते आणि माझे कंटेंट वेगळं होतं, मला माझ्या कंटेंटचे लाईक भेटत होते. लोकांवर टीका करून नाही, लोकांना बदनाम करून नाही, माझ्या कंटेंटचे मला लाईक. आणि मला कुणीतरी म्हणजे मलाच नाही, त्या बाईचं पण नाव घेतलं, ह्या दोघीला पण रिपोर्ट मारा. तर ऐका, ती जसं बुमलून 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 सांगती, लाईक करा लाईक करा, तुमचे लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, लाईक करा, व्हिडिओ होता होईल एवढा शेअर करा, व्हिडिओ होता होईल एवढा शेअर करा. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या तोंडून कधी हा शब्द ऐकलाय का की मला लाईक करा आणि तुमचे लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत? कधीच नाही. कारण मला माहिती आहे ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांना मला गरजच नाही की लाईक करा म्हणून सांगायची.
आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडतच नाहीत त्यांना मी किती जरी ओरडून सांगितले की अरे मला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करतील ते, वाईट कमेंट करतील, पण लाईक करणारच नाहीत. आणि मी परत एकदा सांगते, ज्यांना खरंच माझे विचार आवडतात त्यांनी माझे व्हिडिओ बघायचे, ज्यांना आवडतच नाहीत त्यांनी कमेंट करण्यात तुम्ही तुमचा वेळ वाया नका घालू, कारण कमेंटचा कुणावरच काय फरक नाही पडत, कमेंटचा कुणावरच काय फरक नाही पडत. तर जाऊ दे, आता विषय बाजूला चालला थोडा. तर हां, जरांगे पाटलांनी मी संगीताताईची माफी मागतो ह्या विषयावर. आता तुम्ही स्वतः बघा आणि मग तुम्ही जे काही लोक कमेंट करतात खूप आवडतं तुमचं स्पष्ट बोलणं आहे, त्याच्या खाली पण जरा विचार करा, थंबनेल काय आहे आणि थंबनेलच्या आतला व्हिडिओ काय आहे. म्हणजे ते विषय असा झाला हो, तो विषय असा झाला, म्हातारीला पार्लरमध्ये नेलं, भरपूर मेकअप थापलं वरून आणि सांगितलं की ही तरुण मुलगी आहे, आणि जेव्हा रेलमध्ये बघितलं तर मेकअप केलेलं, तसं हिनं त्याला मेकअप केलंय थंबनेलचं. मी संगीताताईंची माफी मागतो आणि आतमध्ये काय तर जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्याला, जरांगे पाटलांना शिव्या देते, तिथं कुठंच माफी. ह्याला लाईव्ह म्हणतात. लाईव्ह म्हणजे जी सत्य चालू आहे, आत्ता जी सत्य चालू असतं ते दाखवणं, त्याला लाईव्ह म्हणतात. मग ह्यावरनं समाजाला कळत नाही का की तुझा मेंदू कुठं आहे, गुडघेत आहे का खाल्ल्या पायाच्या टाचत आहे? आता तू लोकाच्या गोट्या बघती, कुठं मातेत आहेत डोक्यात आहेत, पण नाही मला काय, मी कधी कुणाच्या गोट्या फिट्या बघत नाही, त्यामुळं मला माहीत नाही. पण तुझा मेंदू मात्र मी नक्कीच बघेन की बाबा खरंच कुठं आहे. कारण ह्याच्या आधी पण मी तेच सांगितलं, भरपूर हिचे असे व्हिडिओ आहेत. आणि आता एक एक, कारण मी इतके दिवस केलं तर एखादा व्हिडिओ आला तर बघत होते, पण रोज एक एक व्हिडिओ बघून. आणि हिला कसं आहे, दुसऱ्या विषयावर बोललं, दुसऱ्या विषयावर हिनं, तर हिला 34 ते 35 लाईक पडतात. ह्यावरनंच हिची लायकी कळती. हिनं माझी काढली होती ना की हिला लाईक किती आहे, तिचे व्हिडिओ किती आहेत बघा, तर माझं कंटेंट वेगळं होतं. आणि मला तुझ्यासारखी पैशाची आशा नाही कुटुंब चालवायला. मी कधीच ओरडून ओरडून म्हणले नाही की तुम्ही लाईक करा, तुमचे लाईक माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, कधीच म्हणले नाही. इच्छा असेल ते करतील. आणि त्यामुळं जरांगे पाटलांचा व्हिडिओ हिनं टाकला, बनभकट लाईक जातात, बनभकट व्ह्यूज जातात. म्हणून हिनं जुना व्हिडिओ फक्त थंबनेल बदलून टाकणार, जो आणि टाकताना बी थंबनेलमध्येच दिशाभूल करते, थंबनेलमध्येच दिशाभूल करते व्ह्यूज लोकांची. मग हे तिच्या जे आहेत सबस्क्राईब ह्यांच्या लक्षात येत नसेल का हो की हिनं थंबनेल काय टाकलाय की मी संगीताताईची माफी मागतो. मग आतमध्ये तर कुठंच बोललेले नाहीत जरांगे पाटील की मी तुझी हिनं पण नाही सांगितलेलं की आज मला जरांगे पाटलांनी माफी मागितली, व्हिडिओच्या आतमध्ये काहीच नाही. आणि तोच व्हिडिओ हे जी सबस्क्राईब लोक आहेत ती बघत नाहीत का की तोच व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर 8 दिवसाखाली आलेला आहे, त्याचं थंबनेल काय आहे तर जरांगे मेलेलं गिधाड शोधतो, तोच व्हिडिओ पण त्याचं थंबनेल वेगळं 8 दिवसाखाली येतो, 8 दिवसानंतर दुसऱ्या चॅनलवर येतो, ज्या चॅनलचं नावच लाईव्ह आहे, ज्या चॅनलचं नावच लाईव्ह आहे पण त्या चॅनलवर 8 दिवसाखाली दुसऱ्या चॅनलवर डाउनलोड केलेला व्हिडिओ त्या चॅनलवर डाउनलोड करून, लाईव्ह नाव असणाऱ्या चॅनलवर डाउनलोड करून तिथं फक्त थंबनेल चेंज आणि चेंज असू द्या तो ठीक आहे, थंबनेल चेंज, पण चेंज नाही, पूर्णपणे चुकीचं थंबनेल की मी संगीता ताई, जरांगे पाटील काय म्हणतात, मी संगीता ताईची माफी मागतो. आणि त्या व्हिडिओवर गेलं बघायला तर कुठं शब्दात नाही की मला जरांगे पाटलांनी माफी मागितली किंवा माझी त्यांच्या कार्यकर्त्यांनी, काहीच त्याच्यावर नो विषय. त्याच्यात फक्त जरांगे पाटलांना शिव्या दिल्या, त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या पुरीचं असं केलं, हे केलं, ते केलं, म्हणून मी खूप भावनिक झाले, मी आत्महत्याचा प्रयत्न केला आणि जरांगे कुठं मेलेलं गिधाड शोधतो, कुठं असं शोधतो, आणि त्या व्हिडिओमध्ये वर्णन हे आहे. कुठंच नाही की मला जरांगे पाटलांनी माफी. मग जर त्या व्हिडिओमध्ये कुठंच नाही जरांगे पाटलांनी तुमची माफी मागितली, कुठंच नाही, तुम्ही स्वतः पण नाही सांगितलेलं की जरांगे पाटलांनी माझी माफी मागितली किंवा कुठंच असं नाही. आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी कुठंच हिची माफी मागितली नाही की मी संगीताताईची माफी मागतो असं वाक्य जरांगे पाटलांचं नाहीच, किंवा हिनं बी त्या व्हिडिओमध्ये कुठंच सांगितलं नाही की माझी जरांगे पाटलांनी ह्या ठिकाणी माफी मागितली. मग थंबनेलचा अर्थ काय? मग ते थंबनेल कशासाठी? तर लोक काय करतात, वरचं थंबनेल बघतात, थंबनेल बघितल्यावर लोक चकित होतात, अरे संगीताताईची जरांगे पाटलांनी माफी मागितली म्हणजे कुठंतरी आहे, कुठल्या तरी व्हिडिओ ह्याच्यात म्हणजे मीडियावर असेल किंवा कुठंतरी, चला बघू कधी माफी मागितली. म्हणून लोक आवर्जून म्हणजे व्ह्यूज वाढण्याची प्रतिक्रिया, थंबनेल बघितलं की मी संगीताताईची माफी मागतो, जरांगे पाटलांच्या तोंडातून असं आलेलं दाखवते, मी संगीताताईची माफी मागतो. मग तिथं बाकीचे लोक काय म्हणणार, अरे नाही बघणारे सुद्धा लोक काय करणार, जे लोक म्हणतात नाही नको हिचे व्हिडिओ बघायला, ते सुद्धा लोक काय म्हणणार, अरे जरांगे दादांनी कधी माफी मागितली, चला आपण बघू, व्हिडिओमध्ये असेल उल्लेख त्याचा, व्हिडिओमध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख असेल. मग शेवटपर्यंत लोक व्हिडिओ बघतात. का सांगू, तर लोकांचं असं म्हणणं येते की शेवटच्या क्षणी तरी कुठंतरी दाखवलं गेलं असेल, शेवटच्या क्षणापर्यंत कुठंतरी दाखवलं गेलं असेल की जरांगे पाटलांनी कशा प्रकारे माफी मागितली, काय म्हणून माफी मागितली. पण शेवटपर्यंत कुठेही त्याचा उल्लेख नसतो. 8 दिवसाखाली इकडं टाकलेला व्हिडिओ त्याच्यात जरांग्या मेलेले गिधाडं शोधतो असं थंबनेल, आणि तोच व्हिडिओ इकडं टाकला त्याच्यात मी संगीताताईची माफी मागतो. म्हणजे सरळ सरळ काय येतोय, तोच जर व्हिडिओ डबल येतो त्याच्यात कुठंच जरांगे पाटलांना माफी मागितलेलं नाही, फक्त त्याचा थंबनेल तसा लावला. तर काय होतंय, आपल्या यूट्यूब चॅनलला स्टार्टिंगला आधी थंबनेल दिसतं, व्हिडिओवर जायच्या आधी थंबनेल दिसतं. मग थंबनेल दिसलं की मी संगीताताईची माफी मागतो, अरे जरांगे पाटलांनी कधी माफी मागितली, म्हणजे जी लोक जरांगे पाटलांचे समर्थक सुद्धा आवर्जून हिच्या व्हिडिओला बघणार की अरे दादानी कधी माफी मागितली हिची, चला बघूयात. आणि तेही शेवटपर्यंत, की कारण लोकांना आशा असते शेवटपर्यंत कुठंतरी असेल सांगितलं की दादानी कधी माफी मागितली, कशी मागितली, फोन करून, कारण हिला हल्ली जास्त फोन येतात ना, हल्ली नाही कंटिन्यूच. मग काय प्रतिक्रिया आहे, काय सिद्ध होते ह्याच्यावरून कळतं ना तुम्हाला तरी की काय सिद्ध होते, की व्ह्यूज वाढवण्याची ही प्रतिक्रिया. थंबनेल बघितलं की लोक व्ह्यूजला येतात आणि एक नंबरचं खोटं थंबनेल, ह्याच्यावरूनच कळतं की ती बाई किती थप्पाडी आहे आणि व्ह्यूजसाठी कुठल्या स्तराला जाऊ शकते. जर एखादी गोष्ट कुणी मागितलीच नाही तर ती गोष्ट तिनं थंबनेलमध्ये टाकते, ह्यावरून कळतं तुम्हाला की असं थंबनेल का टाकलं गेलं. 8 दिवसाखालच्या व्हिडिओला जर ही थंबनेल पडतं, इकडं वेगळं थंबनेल, इकडं वेगळं थंबनेल, यावर येतच असेल ना समाजाच्या लक्षात की बाबा खरंच कोण थप्पाड आहे, कोण नाटकी आहे.